ती जिंतूर नगर परिषदेच्या कार्यालयाबाहेर नगर परिषद जिंतूर मतदार यादीतील त्रुटींबद्दल माध्यमांशी बोलताना दिसत आहेत. अंतिम यादी प्रसिद्ध होण्यास विलंब. निवडणुकीच्या प्रारूप ड्राफ्ट मतदार याद्या 8 ऑक्टोबर रोजी प्रसिद्ध होणे अपेक्षित होते. यादीमध्ये फोटोचा अभाव. स्पीकरने 8 तारखेला सायंकाळी 7 वाजेपर्यंत पाठपुरावा केला, परंतु सर्व्हर लोडमुळे यादी डाउनलोड झाली नाही. त्यानंतर 9 ऑक्टोबरला यादी प्रसिद्ध झाल्यावर त्यांना आढळले की ती यादी फोटोसहित नव्हती, फोटोशिवाय प्रसिद्ध झाली होती. गैरव्यवस्थेमुळे निर्माण झालेली अडचण. फोटोसहित यादी नसल्यामुळे मोठी गोंधळ निर्माण झाला आहे. कोणती व्यक्ती कोणत्या यादीमध्ये समाविष्ट आहे याची खात्री शहानिशा करण्यासाठी किमान 4 ते 8 दिवस लागतील. मुदतीची अडचण. निवडणुकीसाठी दावे आणि आक्षेप, क्लेम्स अँड ऑब्जेक्शन्स दाखल करण्याची अंतिम तारीख ऑक्टोबर 13 आहे. फोटोशिवाय यादी असल्याने वेळेत काम पूर्ण करणे शक्य होणार नाही. इतर तालुक्यांमध्ये फोटोसहित यादी या समस्येकडे लक्ष वेधण्यासाठी तक्रारदार यांनी बाजूच्या जिल्ह्यांमधील उदाहरणे दिली. त्यांनी मानवत, मानवाट येथील अधिकाऱ्यांशी संपर्क साधला, जिथे यादी फोटोसहित प्रसिद्ध झाली आहे. तसेच त्यांनी बुलढाणा जिल्ह्यातील लोणार तालुक्याची यादी देखील फोटोसहित असल्याचे दाखवून दिले. कारवाई आणि आश्वासन. त्यांनी नगर परिषदेच्या मुख्य अधिकाऱ्यांशी सीओ संपर्क साधून हा भोंगळा कारभार त्यांच्या निदर्शनास आणून दिला. अधिकाऱ्यांनी सुरुवातीला निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार काम केल्याचे सांगितले. मात्र दुसऱ्या तालुक्यातील फोटोसहित यादी दाखवल्यावर मुख्य अधिकाऱ्यांनी आश्वासन दिले की त्यांना यादीची हार्ड कॉपी फोटोसहित मिळेल. मागणी. प्रशासनाच्या गलथान कारभाराने वाया गेलेल्या वेळेमुळे त्यांनी प्रशासनाला विनंती केली आहे की आजच्या आज त्वरित फोटोसहित मतदार याद्या प्रसिद्ध कराव्यात आणि त्यांना उपलब्ध करून द्याव्यात, जेणेकरून 13 तारखेच्या अंतिम मुदतीपूर्वी त्यांचे काम पूर्ण होईल. शेवटी स्पीकर सांगतात की त्यांना तोंडी आश्वासन मिळाल्याने त्यांनी कोणतीही लेखी तक्रार दाखल केलेली नाही.
मग जेव्हा हे सगळं प्रकार उघडकीस आणल्यानंतर माननीय मुख्याधिकारी साहेब यांनी आम्हाला आश्वासन दिले की तुम्हाला याद्या फोटोसहित देण्यात येईल. हे बघा, या अगोदरची यादी आणि आता दिलेली यादी, म्हणजे एवढा गोंधळ कारभार नगरपालिकेत चालू आहे सध्या. व्हिडिओ. 8 तारखेला नगरपालिकेची प्रारूप यादी प्रसिद्ध होणार होती, पण नगरपालिकेच्या गलथान कारभारामुळं ती यादी 8 तारखेला संध्याकाळी 7 वाजेपर्यंत मी स्वतः त्याचा पाठपुरावा केला असता तर मला असं सांगण्यात आलं की आतापर्यंत साईडवर लोड आहे, डाउनलोड झालेलं नाही याद्या. तर ते याद्या लोकांना 9 तारखेला बऱ्याच लोकांनी याद्या घेऊन गेले 9 तारखेला. पण जेव्हा 9 तारखेला आम्ही बघितलं तर याद्या ही फोटोसहित नसता विदाऊट फोटोच्या याद्या प्रसिद्ध झाले. मग आम्ही काल याद्या घेतले नाही, आम्ही सगळे चौकशी केली, आजूबाजूच्या जिल्ह्यांमध्ये आम्ही स्वतः हे केले, लोकांना फोन लावले. आमच्या अकबर कुरेशी भाईंनी बुलढाणा जिल्ह्यामध्ये लोणार मेकर तिकडे फोन लावून हे केले. आम्ही आपल्या जिल्ह्यामध्ये माननीय गायकवाड सर जे आपल्या जिल्हा निवडणूक आयोगाचे सध्या मला वाटतं प्रभारी आहेत, किंवा त्यांच्याकडे मानवतचा चार्ज आहे, मी त्यांना बोललो, ते म्हणले मानवतमध्ये आम्ही फोटोसहित यादी प्रसिद्ध केली. कारण फोटोसहित यादी नसताना एवढा गोंधळ असतं की कुठले लोक कुठल्या याद्यामध्ये समाविष्ट करण्यात आले याचा शहानिशा करायला आपल्याला 4-8 दिवस लागते. सध्या 13 तारीख ही फायनल सबमिशनची डेट असल्यामुळं 13 तारखेपर्यंत हे काम होत नाही. त्यामुळे भोंगळा कारभार आम्ही आज उघडकीस आणला आणि उघडकीस आणल्यावर शिवसाहेबाला बोललो, शिवसाहेब म्हणले आम्हाला जसे निर्देश आले तसे आम्ही काम केले निवडणूक आयोगाचे, पण आम्ही साहेबाला लोणार आपल्या बाजूच्या जिल्ह्यामधले लोणार हे तालुका तिथून यादी दाखवून दिली, त्याच्यामध्ये यादी फोटोसहित आली. जेव्हा हे दाखवलं तर सीओ साहेबांनी मग आश्वासन दिले की तुम्हाला बी यादी ही फोटोसहित मिळणार आहे. तर आमची अशी शासनाला, नगरपालिका प्रशासनाला एवढीच विनंती आहे की तुम्ही हे जे आमचे 2 दिवस वाया घातले, एक तर ते आमचं त्याच्यामध्ये काम थांबलं आहे, कारण 13 तारीख ही फायनल सबमिशनची डेट आहे. तर आजच्या आज आम्हाला हे फोटोसहित याद्या प्रसिद्ध करण्यात याव्या आणि आम्हाला याद्या फोटोसहित मिळाव्या एवढी
दिलं.
मी लेखी काही निवेदन दिलेलं नाही. मी आज स्वतः इथं येऊन सगळं शहानिशा केल्यावरच ही बाब उघडकीस आणलेली आहे. तर शिवसाहेबांनी आता आश्वासन दिलंय, त्यामुळं मी काही तक्रार केली नाही की तुम्हाला हार्ड कॉपी ही फोटोसहित मिळणार आहे.